नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे की वेटर आता खूप मोठी मिस्टेक केलेली असते. तिने काव्या व आणि पार्थ या दोघांची कॉपी एकमेकांना दिलेली असते. त्याच कॅफेमध्ये पार्थ आणि काव्याची भेट घडून येते. त्यावेळेस पार्थ वेटरला म्हणतो की तुमची चूक नाही, तुमच्यामुळे तर माझी एवढी गोड भेट झाली. त्यानंतर त्या ठिकाणी पार्थचे क्लायंटसुद्धा येतात आणि ते सांगू लागतात की तुम्हीच काव्या देशमुख आहात का? तुमचे हजबंड नेहमी तुमचे कौतुक करत असतात. तेव्हा काव्याला आता खूप छान वाटते. तर पार्थ आता क्लायंटला सांगू लागतो की माझी बायको आहेच कौतुक करण्यासारखी, त्यांच्यामुळे मी माझ्या बायकोवर प्रेम कमी आणि कौतुक जास्त करतो. तर अनिशा म्हणते की हो, तुमच्यासारखे हजबंड भेटायला नशीब लागतं, तुम्ही तर खूप रॉयल पण आहात आणि सगळ्यात जास्त लॉयल पण. तर तिकडे आपल्याला त्यांच्या नात्याबद्दल बोलत त्यांचा विचार करून काव्याला काही जास्त आनंद होत नसतो. त्यानंतर क्लायंट विचारू लागतात की तुम्हाला माझे गिफ्ट कसं वाटलं? त्यावेळेस पार्थ म्हणतो की यांनीच मला ते कपल वॉच गिफ्ट म्हणून दिले होते. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये पार्थ व काव्या यांच्या नात्यामध्ये बदल घडेल का हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.